नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. लोणचं म्हटलं की लहान मोठ्यांना खूप आवडणारी ही वस्तू असते आणि भाजीला काहीही नसलं तरी आपण हे लोणचं पोळीसोबत खाऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता, खूपच चविष्ट आणि रंग त्याचा वर्षभर असाच राहील अशा पद्धतीने मी आज तुम्हाला लोणच्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. त्याचबरोबर हे लोणचं वर्षभर खराबही होणार नाही. तर मी ज्या ज्या ट्रिक्स यामध्ये सांगितल्या आहेत त्या तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचंही लोणचं हे खराब होणार नाही आणि तुम्ही वर्ष ते 2 वर्षापर्यंत सहज स्टोअर करून खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी इथे 3 किलो राजापुरी कैरी घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने मी ह्या सर्व कापूनही घेतलेल्या आहेत. या कैऱ्या मी बाहेरूनच कापून आणलेल्या आहेत आणि सहजपणे अशा कैऱ्या आपल्याला बाजारामध्ये अवेलेबल असतात. तर अशा पद्धतीने आपण कैऱ्या घेणार आहोत, पण त्याचे साल हे जाडसर घ्यायचे आहे, पातळ सालीच्या कैऱ्या आपण घेणार नाहीयेत. बाजारातून कापून आणलेल्या कैऱ्या या आपल्याला धुता येत नाही, म्हणून मी या सर्व कैऱ्या कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित अशा साफ करून घेतलेल्या आहेत. लोणच्याच्या कैऱ्या या आंबट असतात, म्हणून त्यामध्ये आपण 1 चमचा मीठ आणि 2 चमचे हळद घालून व्यवस्थित हाताच्या साहाय्याने सर्व बाजूने या कैरींना आपण हळद आणि मीठ लावून घेणार आहोत. असं केल्यामुळे या कैऱ्या पटकन अशा सॉफ्ट होतात आणि त्याचबरोबर कैरींना बुरशीही लागत नाही आणि एक्स्ट्राचे जो आंबटपणा असतो तोही निघून जातो. आता तुम्ही पाहू शकता, मी सर्व कैरींना व्यवस्थित अशा मीठ आणि हळद लावून घेतलेले आहे. आता आपण या कैरींना 1 ते 2 तासापर्यंत असेच ठेवून घेणार आहोत. असं केल्यामुळे कैरींना पाणी सुटते. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही एका मोठ्या गाळणमध्ये ह्या सर्व कैऱ्या ठेवू शकता, म्हणजे त्याचे एक्स्ट्राचे पाणी हे सहजपणे निघल्या जाते. पण मी इथे अशा मोठ्या भांड्यामध्ये सर्व कैऱ्या ठेवून घेतलेल्या आहे. आता 1 ते 2 तास झालेली आहे, मी तुम्हाला दाखवतही आहे. सर्व कैऱ्या मी ह्या व्यवस्थित अशा एकत्रित करून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता अजून त्यामध्ये पाणी हे मस्त व्यवस्थित असे सुटलेले आहे आणि हातालाही पाणी असे लागलेले आहे. आता आपण ह्या सर्व कैऱ्या एका मोठ्या परातीमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी सर्व कैऱ्या एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेल्या आहेत.
कैरींना सुटलेले एक्स्ट्राचे पाणी हे आपण व्यवस्थितपणे काढून घेतलेले आहे. मी तुम्हाला दाखवतही आहे. अशा पद्धतीने एक वाटीसारखे हे पाणी त्यातून निघालेले आहे आणि ह्या पाण्याचा आपल्याला काहीही उपयोग होणार नाही आहे. आता मी ह्या सर्व कैऱ्या पंख्याच्या हव्याखाली व्यवस्थित अशा सुट्ट्या करून वाळवून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला पंख्याखाली ह्या कैऱ्या वाळवायच्या नसेल तर तुम्ही उन्हामध्ये कॉटनच्या कपड्यावर पसरवून व्यवस्थितपणे सुकवू शकता. तर असं केल्यामुळे आपले लोणचे हे खराब होत नाही. ही ट्रिक्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे एक्स्ट्राचे पाणी हे सर्व निघून जाते. आता त्यासाठी आपण लागणारा सर्व मसाला पाहणार आहोत. तर त्यासाठी मी 2 तुकडे दालचिनीची घेतलेली आहे, 1 चमचा मेथीदाणा, 2 चमचे जिरे, 200 ग्राम मी राई घेतलेली आहे. अशा पद्धतीची ही सहज बाजारामध्ये अवेलेबल असते आणि ही स्पेशल लोणच्यासाठीच यूज होते. आणि त्याचबरोबर मी इथे 2 चमचे बडीशोप घेतलेली आहे, तुम्ही कमी किंवा जास्तही करू शकता. 2 तेजपत्ते, 10 ते 12 मिरी आणि 10 ते 12 लवंग घेतलेले आहेत. अशा पद्धतीने मी हा सर्व गरम मसाला घेतलेला आहे. यामध्ये मी धन्याचा वापर केलेला नाही आहे, मी फक्त धनेपूड वापरलेली आहे. आता आपण कोरा मसाला पाहणार आहोत. तर मी इथे 2 चमचे हळद घेतलेली आहे आणि 2 चमचे मीठ घेतलेली आहे आणि मीडियम तिखट अशी 2 ते 3 चमचे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरचीचे प्रमाण हे कमी किंवा जास्तही करू शकता. त्याचबरोबर मी इथे अर्धा किलो लोणच्याचा रेडीमेड मसाला घेतलेला आहे. या मसाल्यामध्ये सर्व मसाले हे अवेलेबल असतात, आपल्याला काहीही घालायची गरज नसते. अशा प्रकारे मी हा अर्धा किलोचे पॅकेट घेतलेले आहे. या मसाल्याचा वापर तुम्ही नक्की करा. ह्या मसाला घातल्यामुळे खूपच छान आणि जबरदस्त टेस्ट आपल्या लोणच्याला येते. आणि मी 3 किलोचे लोणचे घातले आहे म्हणून आपण एक्स्ट्राचा मसालाही घातलेला आहे. आता त्याचबरोबर मी इथे 10 ते 12 लसणच्या पाकळ्या या व्यवस्थित अशा सुरीच्या साहाय्याने साफ करून घेतले आहे आणि त्याचे 2 तुकडे करून घेतलेले आहे. लोणच्यामध्ये लसण घातल्यामुळे खूप छान असा मस्त अशी टेस्ट येते. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता सर्वात अगोदर मी इथे एका पातेल्यामध्ये 1.5 किलो तेल घेतलेले आहे. हे साधेच घरचे नॉर्मल तेल आहे, शेंगदाण्याचे घेतलेले नाही आहे. आणि आता हे तेल आपण गॅसवर ठेवून छान असे कडकडीत तापवून घेणार आहोत आणि हे तेल आपण लोणच्यामध्ये घालणार आहोत, म्हणून थंड न करता व्यवस्थित असे कडकडीत तापवून घ्यायचे आहे. आता तेल तापत आहे तोपर्यंत आपण मसाला हा शेकून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि सर्वात अगोदर त्यामध्ये आपण बडीशेप घालणार आहोत आणि उरलेला सर्व मसाला यामध्ये घालून घेणार आहोत. पण मी यामध्ये मेथी घातलेली नाहीये. मेथी ही साईडला ठेवून बाकी सर्व खडा मसाला मी या कढईमध्ये घालून घेतलेला आहे आणि मीडियम गॅसवर हे सर्व मसाले आपल्याला चमच्याच्या साहाय्याने छान असे क्रिस्पी होईपर्यंत शेकून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. खूप छान आणि व्यवस्थित मी मसालाही शेकून घेतलेला आहे आणि एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेला आहे. हा सर्व मसाला आपण व्यवस्थित थंड करून घेणार आहोत. मसालाही झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये गॅसची फ्लेम ही बंद केलेली आहे आणि गरमच कढईमध्ये आपण 2 चमचे हे मीठही शेकून घेणार आहोत. मीठ शेकल्यामुळे आपले लोणचे हे खराब होत नाही आणि जास्त वेळपर्यंत टिकून राहते, कारण की मिठामध्ये ओलावापणा असतो आणि आपण त्याला व्यवस्थित शेकले की तो ओलावापणा हा निघून जातो. म्हणून ही प्रोसेस तुम्ही नक्की ट्राय करा. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सर्व शेकून घेतलेला मसाला हा घालून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि आता झाकण बंद करून मिक्सरला आपण जाडसर असा फिरवून घेणार आहोत. जास्त याची पावडर करायची नाहीये, फक्त जाडसरच आपण थोडासा हा मसाला दळून घेणार आहोत. आता मी छान असा व्यवस्थित मसाला दळून घेतलेला आहे. मसालाही तयार झालेला आहे. आता आपण लोणचे घालण्यासाठी अशा लोणच्याच्या बरणीचा उपयोग करणार आहोत. तर आपण जेव्हा ही रिकामी बरणी झाकून ठेवतो तेव्हा त्यामधून असा ऑइली वास येतो. तर तो वास घालण्यासाठी मी सर्वात अगोदर गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे आणि त्यावर आपण साफ करून घेतलेल्या लसणचे साल यावर घालून घेणार आहोत आणि अर्धा चमचा मी त्यामध्ये हिंग घालून घेतलेली आहे. ही प्रोसेस करताना गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवायची आहे, त्यामुळे साल हे पटकन शेकल्या जाते आणि हाताच्या साहाय्याने आपण हळूवार पद्धतीने हे एकत्र करून घेणार आहोत. आता यापासून एक प्रकारची धुरी तयार होते आणि ही धुरी आपण या बरणीला देऊन घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपण गॅसवर ही बरणी हाताच्या साहाय्याने उलटी पकडून धुरी यामध्ये घालून घेणार आहोत. असं केल्यामुळे बरणीचा ऑइली वास हा निघून जातो आणि आपले लोणचे हे खराबही होत नाही. वर्षभर व्यवस्थित असे या बरणीमध्ये स्टोअर करता येते. आता सर्वात अगोदर मी इथे एक मोठी परात घेतलेली आहे आणि आपण सर्व मसाले यामध्ये घालणार आहोत, म्हणून अशा मोठ्या परातीचा वापर आपण करणार आहोत. तर सर्वात अगोदर मी 200 ग्राम ही राई घालून घेत आहे आणि हाताच्या साहाय्याने व्यवस्थित सर्व पसरवून घेत आहे. ही प्रोसेस आपल्याला हाताच्या साहाय्याने राऊंड राऊंड अशी करायची आहे. तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने मी राईही पसरवून घेतलेली आहे आणि लगेचच त्यावर लोणच्याचा मसाला आपण जो अर्धा किलो घेतला होता तोही घालून घेणार आहोत. हळूवार पद्धतीने हा मसालाही आपण यात घालून घेतलेला आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ज्या पद्धतीने मी रई पसरवली होती त्याच पद्धतीने मी लोणच्याचा मसालाही पसरून घेतलेला आहे. आता लगेचच आपण दळून घेतलेला अख्खा मसाला हाही यामध्ये घालून घेणार आहोत आणि तोही व्यवस्थित असा पसरवून घेणार आहोत. आता यामध्ये मी धन्याचा वापर केला नव्हता, तर अर्धी वाटी मी यामध्ये धनेपूड ही रेडीमेड घालत आहे अशा पद्धतीने आणि तोही व्यवस्थित सर्व पसरवून घेत आहोत. आता यामध्ये 1 ते 2 चमचे मी मिरची पूड घातलेली आहे आणि तोही व्यवस्थित पसरवून घेतलेला आहे. सर्व मसाले हे एक एक टाकत पसरत जायचे आहे. आता मीठही घालून घेऊया. 1 ते 2 चमचे मी मीठ घातलेले आहे. मीठ एकदम न घालता हळूवार पद्धतीने चेक करूनच घाला. मीठ हे वरतूनही आपण घालू शकतो, तर जास्त मीठ घालायचे नाही आहे. तर मीठ घातले की लगेचच 1 ते 2 चमचा आपण हळद घालून घेणार आहोत आणि हळदही व्यवस्थित पसरवून घेणार आहोत. लगेचच त्यामध्ये आपण 1 चमचा हिंग घालून घेऊयात. हिंग घातल्यामुळे लोणच्याला खूप छान अशी टेस्ट येते. आता लगेचच आपण कापून घेतलेला आणि साफ करून घेतलेला लसण यावर घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी सर्व मसाले हे तयार करून घेतलेले आहे. आता आपण दुसऱ्या साईडला तेल तापलेले आहे ते चेक करून घेणार आहोत. तर तेल कडकडीत तापले की नाही, तर त्यामध्ये मी 2 ते 3 मेथीचे दाणे घालून घेत आहे आणि तेल हे व्यवस्थित कडकडीत तापलेले आहे. तर लगेचच आपली मेथी ही काळी पडते. तर ही मेथी आपण सर्व या तेलातून काढून घेणार आहोत. उरलेली 1 चमचा मेथी या मसाल्यामध्ये मी घालून घेत आहे आणि व्यवस्थितपणे तेलही आपले तापून घेतलेले आहे, तेही आपण आता मसाल्याजवळ ठेवून घेणार आहोत आणि हळूवार पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपण या मसाल्यावरती तेल सोडून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण राईवर तेल सोडवून घेऊयात.
तेल हे व्यवस्थित कडकडीत तापलेले आहे. तर आपण सर्वात अगोदर रईवर तेल सोडल्यामुळे रई ही छान अशी व्यवस्थित फ्राय होते आणि छान असे बुडबुडेही रईला येतात आणि व्यवस्थित ती शेकल्याही जाते. तर सर्वात अगोदर आपण राईवर तेल घालून घेणार आहोत आणि नंतर लगेच 1 चमचा लसणावरही घालून घेऊयात. अशा पद्धतीने सर्व मसाल्यावरती आपण हळूवार पद्धतीने तेल सोडवून घेणार आहोत. आता रई झाली की लगेचच लोणच्याच्या मसाल्यावर आपण तेल सोडवून घेणार आहोत. मी तुम्हाला झूमही करून दाखवत आहे, कारण की कडकडीत तेल हे रईवर सोडल्यानंतर त्यावर अशा प्रकारे बुडबुडे येतात आणि आपली रई ही व्यवस्थित अशी क्रिस्पी शेकल्या जाते. अशा पद्धतीने मी सर्व मसाल्यावरती तेल घालून घेतलेले आहे आणि अर्ध्यापेक्षा थोडेसे जास्त तेल मी या मसाल्यामध्ये घालून घेत आहे आणि थोडेसे तेल मी उरवून घेतलेले आहे. ते तेल आपण नंतर यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तर मसाला बुडेल असं एवढेच तेल आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता मी तेल व्यवस्थितपणे घालून घेतलेले आहे आणि आता चमच्याच्या साहाय्याने सर्व मसाले हे गरम असतानाच एकत्रित करून घेणार आहोत. म्हणजे सर्व मसाले हे तेलामध्ये व्यवस्थित असे फ्राय होतात आणि शेकल्याही जातात. तर अशा पद्धतीने मी सर्व चमच्याच्या साहाय्याने मसाला हा एकजीव करून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता, खूप छान आणि जबरदस्त आपल्या मसाल्याला रंगही आलेला आहे. आता आपला लोणच्याचा मसाला हा पूर्णपणे तयार झालेला आहे आणि तयार झालेला मसाला हा आपण पूर्णतः 2 ते 3 तासापर्यंत थंड करून घेणार आहोत आणि नंतरच आपण आता लोणच्याच्या बरणीमध्ये हे लोणचे घालून घेणार आहोत. तर चमच्याच्या साहाय्याने सर्व मसाला हा आपण एकजीव करून घेऊया. तयार झालेल्या मसाल्यामध्ये आपण आता हळूवार पद्धतीने मसाल्यात कैऱ्या सोडवून घेणार आहोत. अशा पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोड्या थोड्याच कैऱ्या आपण यामध्ये घालून घेणार आहोत. कैरीचे प्रमाण हे आपले 3 किलोचे आहे, म्हणून आपण या मसाल्यामध्ये सर्व कैऱ्या ॲड केलेल्या नाहीये. जर सर्व कैऱ्या ॲड केल्या तर आपल्याला मसाला आणि कैऱ्या ह्या एकत्रित करता येणार नाही, म्हणून आपण थोड्या थोड्याच कैऱ्या यामध्ये घालून घेणार आहोत. आणि मी हाताच्या साहाय्याने सर्व मसाला हा कैरींना लावून बरणीत भरत आहे. जर तुम्हाला हा मसाला हाताने लावता जमत नसेल तर तुम्ही चमच्याचाही उपयोग करू शकता. ही प्रोसेस आपल्याला हळूवार पद्धतीने करायची आहे, कारण की कैरींना मसाला लावताना हा जास्त करून खाली पडतो, म्हणून ही प्रोसेस हळूवार पद्धतीने आपण करणार आहोत. तर अशा पद्धतीने मी लोणचे हे घालून घेतलेले आहे आणि बाकीचे सर्व उरलेले लोणच्याच्या कैऱ्या यामध्ये घालून घेतलेल्या आहेत आणि व्यवस्थित असे सर्व मसाला या कैरींना लावून बरणीमध्ये भरून घेतलेला आहे. अशा पद्धतीने सर्व कैऱ्या मी बरणीत भरून घेतलेला आहे आणि उरलेला हा मसाला तोही आपण चमच्याच्या साहाय्याने बरणीमध्ये भरून घेणार आहोत. माझ्या घरामध्ये मसाला हा जास्त खाल्ला जातो म्हणून मी मसाल्याचा वापर हा जास्त केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा मसाला कमी किंवा जास्तही करू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व मसाला हा लोणच्याच्या बरणीमध्ये भरून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप छान आणि मस्त व्यवस्थित आपली ही बरणीही भरलेली आहे. आता हाताच्या साहाय्याने आपण सर्व बरणी ही व्यवस्थित अशी हलवून घेणार आहोत, म्हणजे आपले लोणचे आणि मसाला हा व्यवस्थित बरणीमध्ये सेट झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपण सर्व बरणी ही व्यवस्थित एकदा हलवून घेऊयात आणि चमच्याच्या साहाय्याने हा मसाला आपण अशा पद्धतीने सर्व एकत्रित करून घेणार आहोत, म्हणजे हा मसाला खाली व्यवस्थितपणे लागला पाहिजे. आणि अशा पद्धतीने मी हे लोणचे व्यवस्थित असे एकत्रित करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान आणि जबरदस्त हे लोणचे आपले तयार झालेले आहे. तर अशा पद्धतीने मी हे लोणचे तयार केलेले आहे. तयार झालेल्या लोणच्याला आपण लगेचच झाकण ठेवून ठेवणार नाहीयेत, तर अशा पद्धतीचा मी कॉटनी रुमाल व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे लोणच्याच्या बरणीला बांधून घेत आहे, म्हणजे जेणेकरून हे व्यवस्थित हवेशीर राहील. रोज 1 ते 2 वेळा हे लोणचे चमच्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित असे एकत्रित करून घेणार आहोत. असं केल्यामुळे लोणचे मुरायला मदत होते आणि हे पटकन असे मुरलेही जाते. तर मी तुम्हाला आता हे लोणचे 10 ते 12 दिवसानंतर दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जे आपले उरलेले तेल होते तेही मी यामध्ये घालून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे लोणचे तयार केलेले आहे आणि रंगही खूप सुरेख आलेला आहे. त्याचबरोबर चवीला तर अप्रतिम हे लोणचे तयार होते. तर 3 किलोच्या मापाने आणि अचूक पद्धतीने मी ही रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. रेसिपी तयार करताना मी तुम्हाला ज्या ज्या टिप्स सांगितल्या आहे त्या तुम्ही नक्की फॉलो करा. जर तुम्ही ही रेसिपी पहिल्यांदाही ट्राय केली तरीही ती अजिबात चुकणार नाही आणि वर्षभर त्याचा रंगही असाच राहील आणि त्याशिवाय खराबही होणार नाही. तयार आहे आपले मसालेदार आणि चटपटीत लोणच्याची रेसिपी.
प्रत्येक जेवणामध्ये जर तुम्ही लोणचे हे उपयोगात घेतले तर जेवणाची चव ही दुप्पट होते आणि खायला जबरदस्त अशी मजा येते. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.